नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे राजस्थानी लसूण चटणी. ही बघा, ही लसूण चटणी आपण चपातीसोबत किंवा समजा भाकरी असेल भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, पराठा, पुरी सर्व सोबत तुम्ही खाऊ शकता, मुलांना पण देऊ शकता, कारण मी जास्त तिखट नाही, तिखट नसते ही चटणी. हे बघा, असा रोल करून आपण खाऊ शकतो. हे बघा, असा रोल करायचा चपातीचा किंवा भाकरीचा पण रोल करून असं तुम्ही तोंडी लावायला पण भातासोबत पण तुम्ही असा रोल करून खायचा. कधी रात्रीची आपली चपाती वगैरे उरते त्याच्याने पण आपण असं सकाळी नाश्ता म्हणून खाऊ शकतो, काहीच भाजी वगैरे नसेल तेव्हा. हे बघा, चला तर मग ही रेसिपी मी कशी बनवली ते आपण पाहूयात. हे पहा, आज आपल्याला इथे राजस्थानी लसूण चटणी बनवायची आहे. त्यासाठी इथे बघा मी लसूण बघा एक वाटी घेतलेली आहे. इथे मी लसूण म्हणजे मोठे ना 2 कांदे घेतले आहेत लसणीचे, चांगले त्याची सालं वगैरे काढून मी व्यवस्थित असं बघा एक सोलून घेतलेली आहे. आणि इथे बघा मी बेडगी मिरची घेतली आहे. ही बघा, ही बेडगी मिरची आहे ती मी घेतली आहे, कारण ही जास्त तिखट नसते आणि आपल्याला राजस्थानी लसूण चटणी बनवण्यासाठी अशीच मिरची हवी असते, कारण जास्त तिखट आपल्याला मिरच्या घ्यायच्या नाही. मिरची कोणतीही घेऊ शकता पण तिखट घ्यायची नाही मिरची. आणि ती मी बघा 3 तासासाठी मी इथे पाण्यात भिजत घातलेली होती. ही बघा, त्याचे देठ वगैरे काढून ना पाण्यात भिजत घातलेली होती. ही 50 ग्रॅम आपली ही मिरची आहे इथे आणि 2 कांदे लसणीचे आहेत. आता बघा मिक्सर जार घेतला, त्यामध्ये मी पहिला लसूण घालून घेते आहे सोललेली. आता आपण त्यामध्ये बघा पाणी निथळून घेतलेलं आहे ना, ते आपण मिरची घालून घेऊया, ही बेडगी मिरची. आता आपण त्यामध्ये बघा धना पावडर घालूया. धना पावडर 1 चमचा घालायचा छोटा, आमचूर पावडर घालूया अर्धा चमचा. हे पहा, सफेद मीठ आपण अर्धा चमचा घालायचा आहे. काळं मीठ मी इथे पाव चमचा घालत आहे, कारण मिठाचं प्रमाण थोडं ना तुम्ही अगोदरच कमी करा, कारण ती ना ही चटणी कशी लसूणची राजस्थानी चटणी जास्त अशी खारट नसते, मग ती जरा थोडीशी खारट झाली ना तर चांगली नाही लागणार, त्यामुळे तुम्ही मीठ असं बेतातच टाकायचं, म्हणजे बॅलन्स ठेवायचं. हे पहा, थोडीशी आपण हळद घालूया त्यामध्ये. आता बघा मी इथे 3-4 चमचे पाणी घालून आपण हे चटणी वाटून घ्यायची आहे. जास्त बघा बारीकही करायची नाही आहे आणि एकदम अशी जाड पण ठेवायची नाही, मग मध्यम असं व्यवस्थित अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला. मिक्सर मी आता लावून घेते. हे पहा, मिक्सरवरती आपली चटणी चांगली वाटून झालेली आहे. तुम्हाला टेक्स्चर दाखवते चटणीचं. हे बघा, अशा पद्धतीमध्ये आपल्याला चटणी करून घ्यायची, म्हणजे जास्त आपण बारीक पण केली नाही आणि जास्त जाडही केली नाही. हे पहा, गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे.
कढईमध्ये मी कुकिंग ऑइल घालते. तुम्ही याऐवजी तूपसुद्धा घालू शकता. 3 चमचे मी बरोबर इथे कुकिंग ऑइल घातलंय. हे पहा, तेल तापलंय आपलं. ते आपण आता इथे अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा इथे जिरं घालायचं आहे. आता आपण इथे पाव चमचा इथे बघा हिंग घालायचं आहे. हिंगाने पण टेस्ट छान येते. आता आपण जी बनवलेली चटणी आहे ती त्यामध्ये घालून घेऊया. गॅस आपण लोट ठेवायचा आहे. आता बघा आपण चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे ही चटणी तेलामध्ये व्यवस्थित अशी चांगली अशी मिक्स करत राहायची, कारण खाली लागायला नाही पाहिजे. हे बघा, आता मी काय करते बघा, थोडंसं पाणी राहिलंय त्या मिक्सीमध्ये, ते थोडंसं टाकते. जास्त नाही घेतला पाणी मी, थोडंसं घ्यायचं आपलं. हे बघा, थोडंसं पाणी घालते मी. हे पहा, सतत आपण असं हलवत राहायचं आहे. हे बघा, खाली लागायला नाही द्यायचं, आपण सतत हलवायचं. हे बघा, हे पहा, असं चांगली अशी ढवळत राहायची आपण. जवळजवळ 7 ते 8 मिनिटं तरी चांगली अशी शिजायला द्यायची. बघा, खाली त्याला लागायला नाही द्यायचं आणि तेल सुटेपर्यंत ती आपण चांगली, जेवढी चांगली शिजणार नाही चटणी तशी ती टेस्टी लागणार. खूप छान लागते ही. तुम्ही अशी चटणी करून बघा माझ्या पद्धतीने. लिंबूचा रससुद्धा तुम्ही शेवटी टाकू शकता, पण मी इथे कसं आमचूर पावडर टाकलेली आहे आणि कोथिंबीर टाकू शकता, त्याऐवजी मी इथे धना पावडर टाकली आहे. तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. हे बघा, हे पहा, चारी साईडने बघा कसं तेल त्याला सुटलेलं आहे. म्हणजे आपली ही राजस्थानी लसूण चटणी ही ऑलमोस्ट तयार होत आलेली आहे. आणि याचा बघा कलर पण चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. बघा, ही पहा आपली राजस्थानी लसूण चटणी तयार झालेली आहे. मी इथे बाउलमध्ये काढून घेते. ही पहा, इथे आपली राजस्थानी लसूण चटणी बनवून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. ही चटणी तुम्ही पराठ्यासोबत, पुरीसोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, तुमच्याजवळ कधी काही असं ना तोंडी लावायला नसेल तर ही चटणी तुम्ही खाऊ शकता. आणि ही चटणी मी अशी बनवली आहे कारण मी लिंबाचा रस वगैरे जास्त वापरला नाही, कोथिंबीर वापरली, त्याऐवजी मी पावडरही वापरलेले आहेत. त्यामुळे ही चटणी बघा थंड झाल्यानंतर आपण काचेच्या बरणीमध्ये ठेवून द्यायची आहे. 1 महिना जवळजवळ ही टिकणार आहे. फ्रीजमध्ये ठेवायची आपण थंड झाल्यानंतर. बघू शकता तुम्ही. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा माझा व्हिडिओ. एक लाईक मला जरूर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.